सुरुवातीला बातमी आहे ग्रीनलँड संदर्भातली. अमेरिकेत एक विधेयक तयार झालं आणि अखेर ट्रम्प ग्रीनलँडबाबत दिलेला इशारा खरा करून दाखवणार की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. ग्रीनलँडला विकत घेणं हे अमेरिकेसाठी महत्त्वाचं असल्याचं ट्रम्प म्हणाले होते आणि त्याला अमेरिकेत प्रतिसादही मिळू लागला. खरंच ग्रीनलँड विकलं जाणार का? पनामा आणि कॅनडासाठी हा अलर्ट असणार का? नेमकं काय घडतंय जागतिक राजकारणात, पाहूया एक Global Report. ग्रीनलँडला विकत घेऊ असं ट्रम्प म्हणाले आणि जगभरातच त्याकडे विनोद म्हणून पाहिलं गेलं. मात्र आता प्रकरण गंभीर झालेलं आहे, कारण ट्रम्प यांना ग्रीनलँड खरेदी करण्यासाठी खुद्द कायदेशीर पाठबळ मिळताना दिसतंय. रिपब्लिकन पार्टीच्या 10 खासदारांनी ट्रम्प यांना खरेदीचे अधिकार देणारं विधेयक तयार केलंय आणि ते सध्या चर्चेसाठी ठेवण्यात आलंय. ग्रीनलँड सध्या डेन्मार्कचा स्वायत्त देश आहे. थोडक्यात ग्रीनलँडच्या परराष्ट्र धोरणाचे अधिकार डेन्मार्ककडे आहेत. मात्र अमेरिकेच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ग्रीनलँड महत्त्वाचा असल्यानं त्याचा मालकी हक्क आणि नियंत्रणासाठी तो अमेरिकेकडेच असायला हवा असं वक्तव्य ट्रम्प यांनी केलं होतं. 85% बर्फाच्छादित ग्रीनलँड हे उत्तर अटलांटिक महासागरातलं एक मोठं बेट आहे. डेन्मार्कचा तो स्वायत्त देश आहे. परराष्ट्र, सुरक्षा आणि आर्थिक अधिकार डेन्मार्ककडेच आहेत. 21 लाख चौरस किलोमीटरच्या क्षेत्रफळामध्ये केवळ 57,000 लोकसंख्या आहे. उत्तर अमेरिका खंडाचा हा भाग भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. ग्रीनलँड कॅनडा जगातील अंदाजे 30% न सापडलेला वायू आहे. युरेनियम आणि 13% न सापडलेल्या तेलाचा साठा देखील ग्रीनलँडमध्ये आहे. ध्रुवीय बर्फाखाली अंदाजे 1 ट्रिलियन किमतीचे दुर्मिळ धातू आहेत. यात हायड्रोकार्बन, शिसे, लोह धातू, जस्त यांचा समावेश आहे. तर सोनं, हिरे, प्लॅटिनम आणि युरेनियम असे मौल्यवान रत्न देखील ग्रीनलँडमध्ये आहेत. ग्रीनलँडच्या उत्तर पश्चिम भागात अमेरिकेचा वायुसेना तळ आहे. तिथं सुमारे 600 अमेरिकन सैनिक तैनात असतात. ग्रीनलँड हा नाटोचाही सदस्य आहे. समुद्री व्यापारासाठी हा देश अतिशय महत्त्वाचा आहे. दुसऱ्यांदा अमेरिकेच्या अध्यक्षपदी निवडून आल्यानंतर ट्रम्प यांनी सातत्यानं ग्रीनलँड खरेदीचा इरादा बोलून दाखवलाय. तर लष्करी किंवा आर्थिक बळाचा वापर करण्याची शक्यताही त्यांनी नाकारली नव्हती.
Yeah, I can't assure you, you're talking about Panama and Greenland.
मी तुम्हाला काही असं वचन देणार नाही.
No, I can't assure you either of those two.
तुम्ही जर पनामा आणि ग्रीनलँडबद्दल बोलत असाल तर नाहीच.
But I can say this, we need them for economic security.
मी काही या दोन शक्यतांबाबत वचन देऊ शकत नाही.
The Panama Canal was built for our military.
मात्र मी हे म्हणेन की आम्हाला त्यांची आर्थिक सुरक्षेसाठी गरज आहे.
I'm not going to commit to that now.
मी काही कोणताही शब्द आत्ता देणार नाही.
It might be that you'll have to do something.
मात्र हे खरं आहे की तुम्हाला आता काहीतरी करावं लागणार आहे.
Look, the Panama Canal is
दरम्यान ट्रम्प यांच्या या वक्तव्याने ग्रीनलँड आणि डेन्मार्कमध्ये प्रतिसाद उमटणं स्वाभाविक आहे. आर्क्टिक परिसरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं अमेरिका आमचा महत्त्वाचा मित्र असल्याचं ग्रीनलँडचे पंतप्रधान म्यूट एगेडे यांनी म्हटलंय. तर डेन्मार्कच्या पंतप्रधान मेट फ्रेडरिक्सन यांनीही ट्रम्प यांच्यासह आम्ही बोलणी करण्यास तयार असल्याचं म्हटलंय.
Også i Nordatlanten, også i det arktiske område, fordi nogle af de spændinger, vi ser i andre dele af verden, ja, de begynder også at komme til det arktiske område.
मला वाटतं अमेरिकेचा ग्रीनलँडमधील वाढता रस हा आर्क्टिकच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. हे चांगलं आहे.
Så jeg som en meget, meget tæt allieret med USA, synes jeg, der er grund til at glæde sig over den stigende amerikanske interesse.
ट्रम्प हे ग्रीनलँडकडे लक्ष देत आहेत. मात्र ग्रीनलँडच्या जनतेचा आदर राखत पुढील बोलणी झाली पाहिजे. तसंच नाटोच्या तत्वांना अनुसरूनच पुढील पावलं उचलली पाहिजेत.
Men det bliver nødt til at foregå på en måde, der er respektfuld over for det grønlandske folk.
डेन्मार्क आणि ग्रीनलँडच्या नेत्यांची ही वक्तव्य फार महत्त्वाची आहेत, कारण त्यांनी थेट ट्रम्प यांच्या वक्तव्याला नकार दिलेला नाही. त्याचवेळी ग्रीनलँड खरेदीसाठी पूर्णपणे तयारीही दाखवलेली नाही. तर दुसरीकडे ट्रम्प यांच्याकडून पद्धतशीरपणे दबाव निर्माण करण्यासाठी काही पावलंही उचलली गेली. एकीकडे लष्करी आर्थिक बळाचा वापर करण्याचे संकेत आणि दुसरीकडे ट्रम्प यांच्या मुलाचा ग्रीनलँडचा धावता दौरा. या सगळ्या गोष्टींचा व्हायचा तो परिणाम होताना दिसतोय. दरम्यान आपल्या पहिल्याच कार्यकाळात ट्रम्प यांनी ग्रीनलँड खरेदीचा प्रयत्न केला होता, मात्र तेव्हा त्यांना यश मिळालं नव्हतं. आता यात ते यशस्वी ठरतात का आणि जर खरंच ग्रीनलँड अमेरिकेनं विकत घेतला तर त्याच्या तरतुदी काय असणार, आंतरराष्ट्रीय अटींचा आदर केला जाईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तसंच एकदा का ग्रीनलँड अमेरिकेकडे गेला तर कॅनडा आणि पनामाबाबत ट्रम्प कोणतं धोरण अवलंबतात हेही पाहावं लागेल. Bureau report, NDTV Marathi.